CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सुलतानपूर चौकात अज्ञात व्यक्तीने उभारला निळा ध्वज, प्रशासन खळबळून जागी, सामंजस्यपणाने सुटला प्रश्न. सुलतानपूर हे गाव शेगाव, पंढरपूर, नागपूर, बॉम्बे हायवेवर वसलेले असून या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात अज्ञात व्यक्तीने तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सोमवारला रात्री धम्मचक्र अंकित असलेला निळा ध्वज उभारला आहे. ही घटना सकाळी उघडीस आल्याबरोबर मोठ्या संख्येने बौद्ध बांधव तसेच गावकरी या ठिकाणी उपस्थित झाले. तसेच पोलीस प्रशासन अधिकारी आणि तहसीलचे अधिकारी या ठिकाणी उपस्थित होऊन या ध्वजाच्या संदर्भात चर्चा करून हा विषय सामंजस्यपणाने मिटवण्याचा प्रयत्न केला आणि हा ध्वज आहे त्याच ठिकाणी ठेवण्यात आला. अनेक बुद्ध बांधव तसेच गावकरी आणि पोलीस अधिकारी तसेच तहसील अधिकारी यांच्यात चर्चा होऊन बुद्ध बांधवांनी लेखी आश्वासन दिले आहे की या ठिकाणी असलेल्या ध्वजाला कोणत्याही प्रकारची दुखापत झाल्यास आम्ही जबाबदार राहू, तुमच्यापर्यंत कोणत्याही प्रकारची आमची तक्रार येणार नाही, अशा प्रकारचे एक पत्र लिहून पोलीस प्रशासन आणि तहसील प्रशासन यांच्या स्वाधीन करण्यात आलेले आहे. यावेळी जिल्हा उपनिरीक्षक बुलढाणा बीबी महामुनी, डीवायएसपी प्रदीप पाटील, एसडीओ मेहकर रवींद्र जोगी साहेब, मेहकर पोलीस स्टेशनचे ठाणेदार भाऊराव घुगे साहेब, बीबी पोलीस स्टेशनचे ठाणेदार संदीप पाटील, डोणगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार अमर नागरे साहेब, लोणार तहसीलदार भूषण पाटील, नायब तहसीलदार रामप्रसाद डोळे साहेब, सुलतानपूर तलाठी संतोष पनाड, head constable Shivanand Kedar, head constable Rajesh Jadhav, खुफिया पोलीस विजय बेंडेवाल, खुफिया पोलीस संतोष चव्हाण, सुनील नागरे तसेच गावकरी संगपाल नागवंशी पनाड, महेंद्र पनाड, तंटामुक्ती अध्यक्ष राजेश पिंपळकर, पोलीस पाटील पती राजेश भानापुरे, स्टार ग्रुप अध्यक्ष शेख अख्तर भाई, पंचायत सदस्य अमीर भाई, सद्दाम भाई, अनित घेवंदे, अनिल ठाकरे, डॉक्टर रामेश्वर कडूकर इत्यादी असे अनेक गावकरी मंडळी, बौद्ध बांधव तसेच महिला मंडळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर उपस्थित होऊन त्यांच्यामध्ये या ठिकाणी ध्वजाला जसा आहे तसाच ठेवून विषयाला लेखी स्वरूपात करार करून स्थगिती देण्यात आली. CT India News साठी प्रतिनिधी शेख वसीम, सुलतानपूर.